हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो civil engineer assistant जो पेपर जो झाला आहे त्याविषयी विद्यार्थी मित्रांनो आज आपण डिस्कस करणार आहोत. कोणत्या टॉपिकवर प्रश्न आले आणि ज्यांचा PWD आणि WRD यांकरिता स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचा जो पेपर बाकी असेल त्यांना आजच्या व्हिडिओमधून नक्कीच हेल्प होईल. तर लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटी 20+ प्रश्न देखील बघणार आहे जीकेचे, जे परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. तर सुरुवातीला बघूयात की टेक्निकल कोणत्या टॉपिकवर आज विद्यार्थी मित्रांनो भर होता. तर सगळ्यात पहिल्यांदा सर्वेइंग हा जो टॉपिक होता त्यामध्ये चेन सर्वेइंग हा जो टॉपिक होता त्यावर प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर बिल्डिंग मटेरियल यावर देखील प्रश्न होते. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन त्याप्रमाणे इमारत आरेखन या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो भर होता. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की अजून एक जो टॉपिक होता कोणता, आरेखन हा जो टॉपिक आहे त्यावर काल प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आले होते. तर आता तुम्हाला जर रिव्हिजन करायची असेल आणि कोणत्या टॉपिकवर फोकस करावं असं जर वाटत असेल तर हे जे टॉपिक आहे ते विद्यार्थी मित्रांनो करून जा. आणि लक्षात घ्या, ज्या विद्यार्थी मित्रांनी आपल्याकडून ही जी सिरीज घेतली आहेत त्यांना देखील विद्यार्थी मित्रांनो खूप चांगला फायदा झाला आहे. विद्यार्थी मित्रांचे आपणाला मेसेज आले आहेत, आपण टेलिग्रामवर ते मेसेज टाकलेले आहेत. लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला surveying, building material, building construction, अंदाजपत्रक, इमारत आरेखन, RCC, road engineering, railway engineering आणि मागील परीक्षेत विचारलेले तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण इन्क्लूड केले आहेत. याची जी भाषा आहे ती आहे इंग्रजी प्लस मराठी. तर ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे 9356256034 यावर व्हॉट्सअप करा आणि खरेदी करा. त्यासोबत जर कोणाला इंग्लिश लँग्वेजमध्ये जर मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे 8000+ प्रश्न आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे 399, हे देखील आपण घेऊ शकतात. मागचं बॅनर आणि ह्या बॅनरमधले जे प्रश्न आहेत ना ते विद्यार्थी मित्रांनो कम्प्लिटली डिफरंट आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो आता जे प्रश्न विचारण्यात आले होते विद्यार्थी मित्रांनी आपल्याला तोडके मोडके प्रश्न दिले होते, तर त्याच्या अनुषंगाने कसा प्रश्न विचारला असेल हे आपण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न इन्क्लूड केले. तर असं नका समजू की प्रश्न अशाच्या असा तिथे आला असेल किंवा हाच प्रश्न आला असेल, तर समजून घ्या की आपल्याला जो जो टॉपिक भेटला विद्यार्थ्यांकडून त्या पद्धतीने आपण क्वेश्चन तयार केले. पहिला क्वेश्चन होता महाराष्ट्राच्या जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती आहे. आणि आपण जर एक्झामची जर ॲनालिसिस केलं ना तर लक्षात घ्या, राष्ट्रीय उद्यान झालं किंवा जंगल झालं यावर हमखास प्रश्न विचारला जातो. आज देखील तेच करण्यात आलं होतं. तर आपल्याला उत्तर येत असेल तर आपण काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा आणि स्वतः ट्राय करा या प्रश्नाचं उत्तर काय असेल. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण 21% इतके आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन होता महाराष्ट्रातील पहिला मेगा टेक्स्टाईल पार्क विद्यार्थी मित्रांनो डॅश डॅश ठिकाणी उभारण्यात आला आहे. नांदगाव पेठ, औसा, पाटोदा, नवगण, राजूर, जालना जिल्हा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नांदगाव पेठ या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला मेगा टेक्स्टाईल पार्क विद्यार्थी मित्रांनो उभारण्यात आला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक नेक्स्ट, दुधाचे सत्व मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? ऑप्शन आहेत फोटोमीटर, लॅक्टोमीटर, टेलिमीटर की मॅनोमीटर. आपण व्हिडिओ पॉज करून या प्रश्नाला अटेम्प्ट करायचा आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दुधाचे सत्व मोजण्यासाठी लॅक्टोमीटर हे जे साधन आहे ते वापरले जाते. नेक्स्ट, अटलांटिक महासागर पार करणारी महाराष्ट्राची पहिली महिला कोण आहेत? ऑप्शन आहेत आरोही पंडित, उषा मेहता, GS Lakshmi की दीपिका पाटील. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, आरोही पाटील या अटलांटिक महासागर पार करणाऱ्या पहिल्या महाराष्ट्राच्या महिला आहेत. नेक्स्ट, देशातील पहिले व जगातील दुसरे लष्करी संग्रहालय कोणत्या राज्यात साकारण्यात येत आहे? ऑप्शन आहेत गुजरात, मध्य प्रदेश, बिहार की महाराष्ट्र. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, मध्य प्रदेश या ठिकाणी देशातील पहिले व जगातील दुसरे लष्करी संग्रहालय साकारण्यात येते. आणि मध्य प्रदेशची जी कॅपिटल आहे ती आहे भोपाळ, गुजरातचे आहे गांधीनगर, बिहार पटना आणि महाराष्ट्राचे आहे मुंबई. नेक्स्ट, राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, केशवानंद भारती खटला दरम्यान विद्यार्थी मित्रांनो ही जी संकल्पना आहे ती मांडण्यात आली होती. नेक्स्ट, हिंगोली शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? ऑप्शन आहेत गोदावरी, वैतरणा, वैनगंगा की कयादू. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, कयादू नदीच्या काठावर वसले आहे. नेक्स्ट, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आईचे नाव काय आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, स्वरूप राणी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आईचे नाव आहे. आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जो जन्मदिवस आहे 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून देखील साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, सर्वप्रथम चॅनलवर जर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा, कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आम्ही एफर्ट्स घेत असतो. आपण जर व्हिडिओला लाईक केलं तर आम्हालाही विद्यार्थी मित्रांनो इन्स्पिरेशन भेटतं की असेच व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले पाहिजे. तर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर केला आहे? तर हा प्रश्न तलाठी परीक्षेत देखील विचारण्यात आला होता. राईट आन्सर आहे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आहे. नेक्स्ट, जय जय महाराष्ट्र माझा गीत कोणत्या कवीने लिहिले आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, राजा निळकंठ बडे यांनी लिहिलं आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या दिवशी भारतात अभियंता दिवस साजरा करतात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, 15 सप्टेंबर रोजी अभियंता दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, जागतिक व्यापारी संघटनेचे म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे हेडक्वार्टर म्हणजेच मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, जिनिव्हा. आणि चालू घडामोडीचे जेवढे प्रश्न विचारले आहेत ना ते देखील आपल्याच विद्यार्थी मित्रांनो सिरीजमधील आहे. नेक्स्ट, खालीलपैकी भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, वड हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. नेक्स्ट, पैठण तालुका कोणत्या संताची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, संत ज्ञानेश्वर यांची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. नेक्स्ट, मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे तामिळनाडू या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मीनाक्षी मंदिर आहे. तामिळनाडूची कॅपिटल आहे चेन्नई, लक्षात ठेवा. नेक्स्ट, राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राची उपराजधानी जिला ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखला जातो, हा विद्यार्थी मित्रांनो राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक 3 नागपूर. नेक्स्ट, बेडसा हे गुफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे. नेक्स्ट, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. नेक्स्ट, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? राईट आन्सर आहे 1965मध्ये ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात करण्यात आली आहे. नेक्स्ट, गडचिरोली जिल्हा स्थापना दिवस डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 26 ऑगस्ट हा गडचिरोली जिल्हा स्थापना दिवस आहे. नेक्स्ट, अजीवनसत्वी अभावी कोणता आजार होतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 रातांधळेपणा. नेक्स्ट, खाई त्याला खवखवे या म्हणीचा विरुद्ध अर्थाची म्हण कोणते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर नाही त्याला डर कशाला ही विरुद्ध अर्थाची म्हण आहे. नेक्स्ट, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कुठे आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 वाई या ठिकाणी. नेक्स्ट, जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार कोणता? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 मिश्र हा प्रकार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला स्पेशल GK याकरिता 4200+ प्रश्न पाहिजे असेल मल्टिपल चॉईस क्वेश्चन तर आपणाकडे अवेलेबल आहेत. यामध्ये प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक हे महत्त्वपूर्ण टॉपिक आपण कव्हर केले आहेत. तर परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने civil engineer assistant इंग्लिशमध्ये 8000 प्रश्न आहेत, हे देखील घेऊ शकता, किंवा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक मराठीमध्ये जे प्रश्न आहेत ते दोन्ही घेऊ शकतात. जर तुम्ही दोन्ही मटेरियल जर सोबत घेतलं तर तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये विद्यार्थी मित्रांनो दिलं जाईल. तर लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तसंच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही जी आपली प्लेलिस्ट आहेत त्यांमध्ये आपण क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो कव्हर केलेले आहेत, महत्त्वपूर्ण क्वेश्चन. जर तुम्हाला रिव्हिजन करायची असेल तर ती देखील प्लेलिस्ट आपण वॉच करू शकता. Thank you.